निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेरमध्ये सर्व सोयी सुविधा उपयुक्त ऑफिस भाड्याने देणे आहे. 620 स्क्वेअर फूट कार्पेट एरिया, निर्माण स्टेला बिल्डिंग, डॉक्टर होन हॉस्पिटल समोर, ताजने मळा, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9764473476 किंवा 9096051516. तर त्वरा करा, आपलं ऑफिस आजच बुक करा. अतिशय महत्त्वाची बातमी. आधुनिक युगातील वाल्ह्या कोळ्याचा बीडमध्ये धुमाकूळ. विधान भवनात फक्त एकच मुद्दा गाजतोय, तो म्हणजे हा वाल्मिक कराड कोण? बीड जिल्हा सध्या गुन्हेगारीमुळं कुप्रसिद्ध झालाय. याला एकमेव कारण म्हणजे फक्त गुन्हेगारांना मिळणारा राजाश्रय. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू झालंय. हे अधिवेशन गाजलं ते फक्त बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीवर आणि विशेषतः बीडमधील मस्साजोगाचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळं अवघा महाराष्ट्र ढवळून निघालाय. या प्रकरणातील 4 आरोपी पकडले गेलेत, मात्र अजूनही काही आरोपी फरार आहेत. यावेळी आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणावर अंगावर शहारा आणणारा घटनाक्रम सांगितलाय. त्यानंतर आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणावर शुक्रवारी सविस्तर उत्तर देणार असल्याचं देखील स्पष्ट केलंय. पण या प्रकरणात जो असेल त्यावर कारवाई होईल, कठोरात कठोर कारवाई होणार असं देखील देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे उद्या मुख्यमंत्री काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तसं बघायला गेलं तर मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत, निर्णय ते अचूक घेणार आहेत अशी अपेक्षा धरायला हरकत नाही. बीड जिल्ह्यातील मस्साजोगामध्ये जी घटना घडली आहे यावर मी नंतर उत्तर देणार आहे, पण सर्व वसुलीबाज आहेत, हे कोणाचा ना कोणाचा आसरा घेत असतात, तो देणं बंद होईल तरच महाराष्ट्राचा विकास होईल. यात आम्ही कठोरात कठोर कारवाई करणार आहोत. गुंतवणूकदारांना त्रास दिला तर गुंतवणूक येणार नाही. वसुलीबाज आसरा घेतात, आपण आसरा दिला नाही तर महाराष्ट्र पुढं जाईल. जो असेल त्यावर कारवाई होणार, कठोरात कठोर कारवाई होणार. आमची झिरो टॉलरन्स धोरण आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. अधिवेशन सुरू झाल्यापासून वाल्मिक कराड या नावाभोवती अधिवेशन गाजतंय. त्यातच काल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं भाषण म्हणजे अंगावर शहारं आणत होतं.
बुधवारी रात्री उशिरा सुरू झालेल्या चर्चेमध्ये आव्हाड म्हणाले की वाल्मिक कराडवर दाखल खंडणीचा गुन्हा आणि देशमुख हत्या प्रकरणात या दोन्ही प्रकरणाची एकच लिंक आहे. असं असताना अजूनही वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा का दाखल झाला नाही? कराडचा आका तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेला असतो, पोलीस निष्पक्ष चौकशी करतील तरी कसे? अशी त्यामुळं धनंजय मुंडे यांचं नाव न घेता जितेंद्र आव्हाडांनी त्यांना टार्गेट केलंय. यावेळी त्यांनी थेट मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे उंगली निर्देश केले. यावेळी भाजप आमदार यांनी देखील खून कसा केला हे ऐकताना ऐकणाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले नसेल तर नवलच. भाजपाचे आमदार सुरेश धस यावेळी म्हणाले की या प्रकरणात सुदर्शन घुले यांनी मस्साजोगच्या एका दलित वॉचमॅनला मारहाण केली होती. या प्रकरणाची तक्रार करण्यासाठी देशमुख पोलीस ठाण्यात गेले, पण त्यांची तक्रार दाखल करून घेण्यात आली नाही. महाजन नावाच्या पोलीस निरीक्षकाच्या गाडीतून आरोपी फिरत होते, असं यावेळी सभागृहात त्यांनी आवर्जून सांगितलं. तर या सर्वांचा म्होरक्या हा वाल्मिक कराड असल्याचं संदीप क्षीरसागर यांनी देखील सभागृहात सांगितलं. तर आमदार नाना पटोले यांनी देखील वाल्मिक कराड यांच्या गुन्हेगारीवर सरकारला धारेवर धरलंय. आमदार नमिता मुंदडा यांनी देखील बीडच्या परिस्थितीवर चिंता व्यक्त केली आहे. तर हे सगळी घटनाक्रम होत असताना, सगळं अधिवेशन या वाल्मिक कराडच्या भोवती फिरत असताना प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतो, तर हा वाल्मिक कराड नेमका आहे कोण? तर वाल्मिक कराड हे नाव संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनला आहे. तर हा वाल्मिक कराड कोण आहे याची उत्सुकता सर्व महाराष्ट्राला लागली आहे. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा अतिशय निकटवर्तीय समजला जातो नाही आहेच. परळी नगरपालिकेचा माजी नगराध्यक्ष आहे. कुठल्याही पदावर नसताना देखील कायम दोन पोलिसांचं संरक्षण घेऊन बीडमध्ये वावरत असतो. तसेच या इसमाच्या इच्छेवरून सर्व अधिकाऱ्यांची बदली होते असते. तर प्रशासनावर या कराडचा धाक असल्याचं बोललं जात आहे. आता या वाल्मिकला पकडण्यात पोलिसांवर दबाव का नसावा? त्यातच एवढी मोठी घटना घडली असताना देखील धनंजय मुंडे यांनी चकार शब्द देखील काढलेला नाही. यावरून धनंजय मुंडे हे वाल्मिक कराड यांना पाठीशी घालत असल्याचं निष्पन्न होत आहे. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेतात याकडं सर्व महाराष्ट्राचं लक्ष आहे. त्यामुळे बीडमध्ये खरंच आधुनिक युगातील वाल्ह्याने जन्म घेतलाय का, हा प्रश्न देखील उपस्थित होतो आहे. Rajsatta news bureau, Beed.